मुंबईत स्वतःचं आणि हक्काचं घर असणं हे जवळपास प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि जिथे जिथे स्वप्नांना पंख फुटू लागतात तिथेच गुन्हेगारांचा वावर सुद्धा वाढू लागतो. असाच एक धक्कादायक प्रकार मुंबईत घडलाय. स्वस्त घराचं स्वप्न पूर्ण करण्याच्या भूलथापा काही भामटे देत आहेत. हे भामटे रिटायरमेंटचा पैसा आलेल्या वयोवृद्धांना लुटतात. यासाठी खोटे कागदपत्र सुद्धा तयार करतात. या भामट्यांनी अनेकांना लुटलंय. त्यांचा हा काळा कारनामा पहा, म्हणजे लक्षात येईल की भामटे सध्या किती शेफारले आहेत.
MHADAच्या फ्लॅटच्या नावाखाली वयोवृद्धांना गंडा, बनावट कागदपत्रांचा काळा धंदा, रिटायरमेंटचा पैसा मिळालेले त्या भामट्यांच्या रडारवर. गुंतवणूक नव्हे ही तर निव्वळ फसवणूक. मुंबईकर रहा सावध, होऊ नका सावज. मायानगरी मुंबई, मिनी इंडिया म्हणून या शहराची ओळख आहे. सगळी सुख पायदळी आहेत आणि याच मुंबईत आपलंही एक स्वप्नांचं घर असावं अशी किमान अपेक्षा अनेकांची असते. MHADAतर्फे या स्वप्नांची स्वस्त दरात पूर्तता होते, म्हणून MHADAच्या घरांना अनेकांची पहिली पसंती असते. मात्र जरा थांबा, तुम्ही जर स्वतःचं घर घेऊ इच्छित आहात तर या भामट्यांचा चेहरा जरा निरखून पहा, कारण नागपाडा पोलिसांनी या बोगस माणसाला बेड्या ठोकल्या आहेत. MHADAचे खोटे अलॉटमेंट लेटर बनवून हा घर घेणाऱ्यांना हातोहात गंडा घालायचा कसा ते या पोलिसांकडून ऐका.
स्पेसिफिकली टार्गेट्स सिनियर सिटीजनलाच करतो. आपण MHADAचे एजंट्स आहेत आणि मी अलॉट्स करू शकतो आपल्याला. या अनुषंगाने तो पहिलं काही फोर्ज डॉक्युमेंटसुद्धा दाखवतो विक्टीम्सला. विक्टीम त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि त्याची जी ट्रान्झॅक्शन करतो, प्रामुख्याने हा कॅशमध्ये ट्रान्झॅक्शन घेतो, चेकमध्ये घेत नाही. डॉक्युमेंट्स हा फोर्ज असल्यामुळे ऑथेंटिसिटी कंप्लेंट चेक करत नाही आहेत.
कामरान अख्तर हुसेन सय्यद असं या भामट्याचं नाव आहे. कामरान हा विशेष करून ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या जाळ्यात अडकवायचा. रिटायरमेंट नंतर ज्येष्ठ नागरिक हे त्यांच्या आयुष्यभराच्या कमाईनं स्वतःचं एक घर घेण्यासाठी घराच्या शोधात फिरत असल्याचं या भामट्यानं बरोबर हेरलं आणि त्यांना सावज केलं. आतापर्यंत या भामट्यानं चार वयोवृद्धांची फसवणूक केली. त्यांच्याकडून प्रत्येकी चाळीस ते पंचेचाळीस लाख रुपये घेतले.
सदुसष्ट वर्षाचा जो आमचा कंप्लेंट आहे, रिटायर्ड आहे, त्याला मुंबईमध्ये घर नाही आहे, मग त्याच्याकडून त्याने चाळीस लाख रुपये घेऊन आमचं ते एक जे जे रोडला एक प्रोजेक्ट आहे युनायटेड अपार्टमेंट, तिथे त्यांनी MHADAचा फ्लॅट द्यायचं प्रॉमिस करून त्याला फसवणूक केली होती. आरोपी अरेस्टचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. अजून असेच आणखीन तीन विक्टिम्स आहेत, त्यांचं पण एफ आर लॉन्च करणं प्रोसेसमध्ये आहे. ते पण त्यामुळे गुन्ह्यामध्ये पण आम्ही त्याचा ताबा घेऊन तो आणि किंवा त्याचे इतर काही असोसिएट असेल तर लवकर अरेस्ट करू.
कामरानचं एक मोठं रॅकेट सक्रिय असल्याचा दाट संशय पोलिसांनी व्यक्त केला आहे. आरोपी सध्या अटकेत असून त्याच्यासोबत आणखीन कोण कोण आहेत याचा तपास सध्या पोलिसांनी सुरू केला आहे. म्हाडाचं घर हे लॉटरीच्याच माध्यमातून लागतं आणि त्यामुळे कुणी दलाल जर तुम्हाला म्हाडाचं घर स्वस्त दरात देण्याचा आमिष दाखवत असेल तर त्याच्या भुलथापांना बळी पडू नका. अशा भामट्यांपासून दोन हात लांब राहा, हे लक्षात ठेवा आणि अशा दलालांना त्यांची खरी जागा दाखवून द्या. Brijbhan Jaiswal, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.